आष्टी विधानसभा निवडणूक रणधुमाळीच्या पार्श्वभूमीवर आष्टी पाटोदा शिरूर या निवडणुकीसाठी कशा पद्धतीने निवडणुकीची तयारी, उद्या मतदान होत आहे आणि आपल्यासोबत उपविभागीय अधिकारी आहेत, त्यांच्याशी बोलूया. कशी तयारी निवडणुकीची सुरू आहे, काय सांगा?
अ, निवडणुकीची तयारी अ, बऱ्यापैकी पूर्ण झालेली आहे. आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण तीन लाख त्र्याऐंशी हजार तीस मतदार असून आणि सतरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिलेले आहेत. निवडणूक प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यासाठी आपण जवळपास अडीच हजार कर्मचारी तैनात केलेले आहेत. आपल्याकडे एकूण मतदार केंद्र हे चारशे चाळीस आहेत. त्याच्यापैकी माननीय भारत निवडणूक आयोगाच्या निकषानुसार संवेदनशील किंवा अतिसंवेदनशील अशी स- मतदार केंद्रे नाही आहेत आपल्याकडे, पण चारशे चाळीस पैकी एक सदतीस क्रिटिकल पोलिंग स्टेशन्स आहेत. अ, ते आपण अ, मतदारसंघामध्ये जवळपास नऊशे एक्कावन्न home guard, paramilitary forces, local police असा एकूण पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आपण पूर्णपणे सज्ज झालेलो आहोत. मतदान प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडावी यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत.
आष्टी पाटोदा शिरूर या तीनही तालुक्यातल्या मतदारांसाठी काय आवाहन कराल?
कसल्याही प्रकारच्या अफवावर विश्वास ठेवू नका. सर्वांनी मतदान प्रक्रियेत सहभागी व्हा आणि निर्भयपणे आपले मत देऊन एक सुजाण नागरिक होण्याचं आपलं कर्तव्य बजावा.
अ, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अ, कशा पद्धतीने पथके असणार आहेत, काय सांगा?
आपण अ, जवळपास चारशे चाळीस मतदार केंद्रापैकी अ, जे आपल्याला अ, ज्या ठिकाणी अ, अनुचित प्रकार घडू शकेल असे वाटत होते, अशा जवळपास दोनशे वीस मतदान केंद्र आपण सी सी टी व्ही कव्हरेजने कव्हर केलेली आहेत, ज्याचं लाईव्ह वेबकास्टिंग आपल्याला अ, निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय, अ, जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय आणि अ, मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालय मुंबई यांना त्याचं डायरेक्ट वेबकास्टिंग दिसणार आहे. त्याशिवाय आपण आपले जे क्रिटिकल पोलिंग स्टेशन आहेत त्या ठिकाणी बी एस एफचे हाफ सेक्शन प्लॅटून आपण तैनात केलेले आहेत. बऱ्यापैकी आपण सज्ज आहोत.
मागील काही दिवसापासून अ, मतदानाचा टक्का वाढावा यासाठी कुठले कुठले कार्यक्रम राबवले आणि काय उपक्रम होते?
आपण वेगवेगळ्या स्तरावर स्वीप ॲक्टिव्हिटी राबविलेल्या आहेत. अ, शालेय स्तरापासून ते अ, दैनंदिन जीवनामध्ये अ, जे असतात बाजारतळ असेल, वेगवेगळी शासकीय कार्यालय, त्यानंतर मग अ, गर्दीची ठिकाणी, अशा सर्व ठिकाणी आपण मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुणीही मतदानापासून वंचित राहू नये याचा आपण आटोकाट प्रयत्न केलेला आहे. सर्व लोकांना म्हणजे सर्व मतदारांना मतदान प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी आपण स्वीप ॲक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणात राबविलेली आहे.
या होत्या उपविभागीय अधिकारी. आष्टी मतदारसंघात एकूण सतरा उमेदवार अस- आहेत आणि या तीन लाख त्र्याऐंशी हजार तीस मतदार आहेत. जास्तीत जास्त मतदारांनी आष्टी तालुक्यातल्या मतदानाचा टक्का वाढावा असं आवाहन करण्यात येते. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.